वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेणे. गायनाची उड्या फुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने. लाज भया शंका दुरावेला मान, न कळे साधन या परते. गायनाची उड्या फुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आम्हा जगदीशे सांभाळावे. गायनाची उड्या फुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने. विठ्ठल विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातु मुनींद्रे. समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. समचरण सरोजं सांद्रनीलाबुधाभं जगन्निहित पाणि मंडनं मंडनाना. तरुण तुलसीमाला कंजनं कंजनेत्रं सदा धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग. जगतवंदनीय जगतमान्य देहूगावचे सुप्रसिद्ध साधू. जगामध्ये चार वेदाची निर्मिती झाली, परंतु तरी सुद्धा जगाची तृप्तता झालेली दिसली नाही. तेव्हा त्या महान तपस्वी साधूंनी, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी जगाला पंचम वेद म्हणजे गाथा दिला. अशा तुकाराम महाराजांचा आजचा सेवेकरिता अभंग निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. काय म्हणतात तुकाराम महाराज? वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेणे. आजच्या अभंगामधून देवाशी संत तुकाराम महाराज संवाद साधतात आणि म्हणतात की भगवंता, माझ्या जीवनामध्ये जर तुला मला काही द्यायचंच असेल तर वैष्णवाची संगती देऊ, दुसरं काही मला नको आणि दुसरं काही मी जाणत नाही. फक्त आणि फक्त वैष्णवाची संगती माझ्या जीवनामध्ये मला दे. नेमकं तुकाराम महाराजांनी वैष्णवाची संगतीच का बरं मागितली? वैष्णवाची संगतीच का बरं तुकाराम महाराजांना प्रिय आहे? कारण नेमकं वैष्णव आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर आपल्या जीवनात काय बदल घडतो, काय आपल्या जीवनामध्ये बदल घडतात, हे तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला सुख पाहिजे असेल, सुख जर हवंसं वाटत असेल तर वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेणे, दुसरं मला काहीही नको, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तर वैष्णवा संगती सुख वाटे जीवा म्हणजे वैष्णव नेमकं कोणाला म्हणायचं आणि वैष्णव आपल्या जीवनामध्ये वैष्णवाची संगती एवढी का महत्वाची आहे? तर वैष्णवा संगती सुख वाटे जीवा म्हणजे या जीवाला सुख कशामध्ये वाटते तर वैष्णवाच्या संगतीमध्ये वाटते. आणि म्हणून वैष्णवाची संगती तुकाराम महाराज आपल्याला देवापाशी मागतात. मग नेमकं वैष्णव कोणाला म्हणायचं, नेमकं वैष्णव म्हणजे काय, वैष्णवाची व्याख्या काय? तर आपण अनेक साधू संतांनी आपल्याला सांगितलं की वैष्णव म्हणजे काय, देव म्हणजे काय. कारण वैष्णवाची प्राप्ती होण्याकरिता काहीतरी जन्मोजन्मीचं आपल्याला भाग्य लागते, काहीतरी जन्मोजन्मीचं आपलं पुण्य लागते, त्यावेळेस आपल्याला वैष्णवाची संगती आपल्या जीवनामध्ये लागते. एका ठिकाणी नामदेव महाराज म्हणतात की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा ह्या विठ्ठले कृपा केली. की जन्मोजन्मी आम्ही जे बहुपुण्य केलं त्या जन्मोजन्मीच्या पुण्यानं आम्हाला वैष्णवाची संगती लाभली. म्हणून या वैष्णवाची संगती आपल्या जीवनामध्ये फार महत्वाची आहे आपण. मग ह्या वैष्णवाची संगती जीवनामध्ये आपल्याला जर मिळवायची असेल तर काहीतरी प्रयत्न आपल्याला करावा लागेल, काहीतरी आठास आपल्याला करावा लागेल, तेव्हा आपल्याला वैष्णवाची संगती आपल्याला मिळेल. कारण संतांची संगती लाभणं ही काय अशीच गोष्ट नाही, तर भाग्याची गोष्ट आहे. मग वैष्णवाची संगती आपल्या जीवनामध्ये आपल्याला ज्यावेळेस लागते तर एका ठिकाणी संत आपल्याला सांगतात की नेमकं वैष्णवी संगतीमध्येच काय सुख आहे. तर तुकाराम महाराज म्हणतात की सुख नेमकं आपल्याला कुठे प्राप्त होते, सुखाची नेमकं आपला आपण जर सुख शोधायला गेलो तर सुख आपल्याला कुठे मिळेल? तर संत तुकाराम महाराज सांगतात की सुख वसे एके ठाई आणि बहुपायी संतांच्या. मग सुख फक्त संतांच्या चरणावरच आपल्याला पाहायला मिळते. मग संत म्हणजेच वैष्णव. मग वैष्णवाची परिभाषा काय, तर नामदेव महाराज आपल्या वैष्णवाची परिभाषा सांगतात की नेमकं वैष्णव कुणाला म्हणायचं, वैष्णवाची व्याख्या काय, वैष्णवाची परिभाषा काय. तर आपण आपल्या दृष्टीप्रमाणे वैष्णव कोण, ज्याच्या शरीरावर पवित्र तुळशीची माळ आहे, भगवे कपडे धारण केले आहेत, हे वैष्णव का? हो, हे तर वैष्णव आहे, पण यापेक्षाही वैष्णवाची व्याख्या परिभाषा नामदेव महाराजांनी वेगळी केली. नेमकं वैष्णव कोणाला म्हणायचं, तर ते आपल्याला सांगतात की तीर्थाटन करीसी परी कापडाची होशी वैष्णव न होसी अरे जना. याला वैष्णव म्हणायचं का? नाही. गायन करीसी परी गुणी जन होशी वैष्णव न होसी अरे जना. गायन केल्यानंतर त्यांना वैष्णव म्हणायचं का? तर नाही. पौराण सर्वशी परी पौराणिकची होशी वैष्णव न होसी अरे जना. वेदाध्ययन करसी परी वैदिकची होशी वैष्णव न होसी अरे जना. नेमकं वैष्णव कोणाला म्हणायचं, तर नामदेव महाराज सांगतात की नामा म्हणे नाम केशवाचे घेशी आणि तरीच वैष्णव होशी अरे जना. नेमकं वैष्णव कोणाला म्हणायचं, तर नामा म्हणे नाम केशवाचे घेशी. जे आपण केशवाचं, नारायणाचं, केशव नारायण राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र जपावा सर्व काळ आपल्याला सांगितलंय की नेमकं मंत्र आपण कोणता जपायचा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. या मंत्रापेक्षा दुसरा मोठा मंत्र कोणताही नाही. आणि या जर नामस्मरण ज्यावेळेस आपण आपल्या मुखामधून करतो, ज्यावेळेस आपण नाम आपल्या त्याच्यामध्ये चित्तामध्ये आपल्या त्याच्यामध्ये आपण घेतो, त्यावेळेसच आपल्याला वैष्णवाची संगती प्राप्त होते. आणि अशा देवाचं नाव आपलं आपण स्मरण केलं पाहिजे. म्हणून नामा म्हणे नाम केशवाची घेशी आणि तरीच वैष्णव होशी अरे जना. नेमकं वैष्णव कोणाला म्हणायचं, तर केशवाचं नामस्मरण जो करतो त्याला आपण वैष्णव म्हणतो. आणि अशा वैष्णवाची संगती आपल्याला लाभली पाहिजे, म्हणून त्या वैष्णवाची आम्हाला संगती लाभू दे असं आपल्याला आजच्या अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतात. पुढच्या अभंगामध्ये म्हणतात की वैष्णव संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नाही, दुसरं दुसरं मला काही लागत नाही. मग गायनाचे एवढे आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. देवा, ज्या वेळेस अशा वैष्णवाची संगती माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त होईल, अशा वैष्णव माझ्या जीवनामध्ये मला मिळेल, त्यावेळेस मी आनंदाने नाचल गायन करेन. आपण पाहतो अनेक वारकरी पंढरपुराला नाचत गायत विठुरायाच्या दर्शनाला जातात, पाहतो ना आपण वारीमध्ये. त्याप्रमाणे जर मला आनंद झाला, जर मला खुशी मिळाली, जर मला सुख प्राप्त झालं, तर त्या वैष्णवाच्या संगतीचे सुख मी नेमकं कसं व्यक्त करेल, शब्दामध्ये व्यक्त न करता मी माझ्या शरीरानं नाचन गायन करेल. संत मीराबाईने जसं आनंद व्यक्त केला तशा प्रकारचं मी आनंदाने नाचल गायन, गायनाचे ओढे आपुलिया छंदे आणि मनाचे आनंदे आवडीने. देवा, माझ्या मनाप्रमाणे मी नाचल गायन आणि आनंद हा व्यक्त करेल. कारण आपला ज्यावेळेस एखादी खुशी होते, ज्यावेळेस आपला आनंद प्राप्त होतो, त्यावेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारचा आनंद हा साजरा करत असतो. कोणी गायन करते, कोणी नाचन करते, कोणी बागडते, असा वेगवेगळा आनंद साजरा करण्याचा एक वेगवेगळ्याचे वेगवेगळे प्रकार राहतात. म्हणून त्या तुकाराम महाराज म्हणतात की अशा वैष्णवाची संगती मला प्राप्त झाल्यानंतर गायनाचे ओढे आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. देवा, माझ्या मनाप्रमाणे मी नाचन गायन करेल, माझ्या मनाप्रमाणे मी खुशी व्यक्त करेल, माझ्या मनाप्रमाणे मी आनंद व्यक्त करेल, असं तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. आणि नेमकं मनाच्या आनंदाने मनाचं नेमकं म्हणजे काय, कारण मन ज्यावेळेस आपल्या ताब्यामध्ये असेल त्यावेळेस आपण खरी भक्ती कार्य करू शकतो. कारण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मनाच्या मार्गाने आपण जायचं नाही, कारण मन साधन आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. म्हणजे मनाच्या मार्गाने आपण जायचं का नाही, कारण मन कसं आहे, मन हे पाण्याहुनी चंचल. मनाची आपण व्याख्या करायला गेलं तर मन घडीत या ठिकाणी असल्यानंतर एका सेकंदामध्ये मन दुसरीकडे जाऊ शकते. म्हणून मनाची व्याख्या ही फार वेगळी आहे. म्हणून मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला. ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात माऊली की मनाच्या मार्गाने कधी जायचं नाही, कारण मन कसं आहे, चंद्रा पडली भग इंद्र झाला काळा आणि नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून मनाच्या मार्गाने नारद मुनी ज्यावेळेस मनाच्या मार्गाने गेले तर त्यांचे सुद्धा भजनामध्ये व्यत्यय झाला. म्हणून मनाच्या मार्गाने आपण जायचं नाही. म्हणून मनोमार्ग गेला तो त्याची मुकला, हरिपाठी स्थिराला तोची धन्य. म्हणून गायनाचे ओढे आपुले छंदे मनाचे आनंदे आवडीने. तुकाराम महाराज सांगतात ज्यावेळेस मला अशा वैष्णवाची संगती प्राप्त होईल आणि अशा वैष्णवाची संगती मला प्राप्त झाल्यानंतर देवा आनंदाने नाचन गायन करील आणि मी माझा उत्सव जो आहे आनंदाचा तो साजरा करेल, असे आपल्याला तुकाराम महाराज सांगतात. तिसऱ्या अभंगामध्ये तुकाराम महाराज आपल्याला काय सांगतात की लाज भय शंका दुराविला मान न कळे साधन या करते. म्हणजे लाज भय शंका दुराविला मान न कळे साधन या करते म्हणजे नेमकं काय, तर परमार्थ करताना काही पथ्य असतात. जसं आपण संसारामध्ये आपण पथ्य पाळतो, तशा प्रकारे परमार्थ सुद्धा आपला काहीतरी पथ्य आहे. आपण म्हणतो की ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. एक वेळेस आपण पवित्र गळ्यामध्ये तुळशीची माळ धारण केली, आपल्या कंपाळावर गोपीचंद्राचा टिळा लावला, पंढरीचे आपण वारकरी झालो, विठुरायाला आपण आपलं दैवत मानलं आणि साधू संत आहे, साधू संतांना आपण आपले दैवत मानले, त्यांना आपले आराध्य मानले. त्यानंतर काहीतरी पथ्य आपल्याला हे पाळावे लागतात. हे पथ्य पाळल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्या पथ्याचं आचरण आपल्या जीवनामध्ये फार महत्वाचं असते. संतांनी ते पथ्य पाळले आणि संतांनी सांगितलं की हा मार्ग वरलेला आहे, याच मार्गाने तुम्ही जा.
म्हणून जे संतांनी सांगितले, संत गरजून या सांगेन आपण जावे त्यांच्या मागे. म्हणून संतांच्या मागे आपण गेलो पाहिजे. म्हणून संतांनी जे आपला मार्ग दावून गेले निधी, म्हणजे मार्ग जे दावून गेले ते मार्गाच्या त्या मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. जे संत मार्ग आपल्याला सांगून गेले त्या संतांच्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे बापांनो. म्हणून संतांनी सांगितलं जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण नेहमी गेलो पाहिजे. गायनाची ओढी आपुलिया छंदे मनाच्या आनंदी आवडीने, लाज भय शंका दुराविला मान न कळे साधन या परत देवा. त्या परमार्थामध्ये काहीतरी जे पथ्य आहेत, नेमकं पथ्य म्हणजे कोणते, तर चार प्रकारचे पथ्य. ते कोणकोणते? लाज, भय, शंका आणि मान. हे चार पथ्य जर आपण आपल्या परमार्थ आल्यानंतर सोडले तर आपला परमार्थ नक्कीच शेवटाला जाईल, नक्कीच आपल्याला या परमार्थामध्ये यश हे मिळेल. मग ते लाज, भय, शंका आणि मान म्हणजे नेमकं काय? तर परमार्थ करताना आपण कधी लाज बाळगायची नाही. लाज म्हणजे काय, तर अनेकांना परमार्थ करताना थोडा मनामध्ये थोडी भीती वाटते, थोडी शंका वाटते, थोडं कुठेतरी वेगळंच त्या मनामध्ये बिंब होते. पण ते आपल्याला आपल्या परमार्थ आल्यानंतर ते आपल्याला लाज वगैरे काही बाळगायची नाही. कारण अनेक संतांनी आपले घरदार सोडले, संतांनी आपल्या शरीरावरचे वस्त्रदान केले, आपण पाहतो. अनेक संतांनी संपत्ती सोडली. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी 400 एकर जी शेती होती शेती सुद्धा दान करून टाकली. म्हणजे परमार्थात कोणत्याही प्रकारची त्यांनी भय भीती कशाही प्रकारची बाळगली नाही. म्हणून लाज सर्वप्रथम आपण संसार परमार्थ करताना लाज सोडली पाहिजे आणि ती लाज जर सोडली तरच आपला परमार्थ शेवटाला जाईल. मग दुसरा म्हणजे काय, तर भय. भय म्हणजे काय, तर आपण भीती म्हणतो. मग परमार्थ करताना आपल्या मनामध्ये कशाही प्रकारची भीती राहिली नाही पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे ते. मग ती भीती आपल्या मनातून जर आपण काढली तर आपला परमार्थ नक्की शेवटाला जाईल असं तुकाराम महाराज सांगतात. तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर लाज, भय आणि शंका. मग शंका म्हणजे शंका आपण परमार्थात तर शंका उत्पन्न करतो, जशा प्रकारे आपण संसारामध्ये शंका उत्पन्न करतो तसे परमार्थात सुद्धा आपल्याला शंका वाटतात की माझा परमार्थ केल्यानंतर माझा काही मी उद्धार पावेल, म्हणजे माझा उद्धार होईल का परमार्थ केल्यानंतर. तर शंका कशाही प्रकारची तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या परमार्थ करताना बाळगायची नाही, आपला उद्धार नक्कीच होईल. म्हणून लाज, भय, शंका तिन्ही गोष्टी. आणि चौथी म्हणजे मान. सर्वात महत्वाचा गोष्ट म्हणजे मान. आपल्या परमार्थ करताना कोणत्याही प्रकारचा आपला मान नसला पाहिजे. जिथे भजन पूजन कथा कीर्तन चालू असेल त्या ठिकाणी आपण न बोलवता गेलो पाहिजे, कारण तिथे आपला कशाही प्रकारचा मान लागला नाही पाहिजे. म्हणून लाज, भय, शंका दुराविला मान न कळे साधन या पडते. मग या परमार्थाचे जे साधन आहे, आपल्याला संसारामध्ये जसे साधन उपलब्ध आहेत, संसार करण्याकरता जसे साधन लागते, जसं आपल्याला राहण्यासाठी घर लागते, फिरण्याकरता गाडी लागते, वेगवेगळे जे साधन संसारातले आहे तसे परमार्थात सुद्धा काही साधन फार महत्वाचे आहे. मग नेमकं ते साधन कोणते, तर ते साधनाचा सुद्धा आपण जर पाहिलं तर ते साधन आपल्याला खूप महत्वाचे आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की लाज भय शंका दुराविला मान न कळे साधन या परते. तोपर्यंत साधन आपल्याला कळणार नाही. आपल्या ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा हरिपाठामध्ये सांगितलं की साधन हे सोपं आहे. तुकाराम महाराज म्हणतात की साधन सोपं आहे, फक्त आपल्याला काय करायला लागेल की तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी आणि शहाणा तो धनी घेत असे. तर शहाणा आपल्याला फक्त शहाणा बनण्याची आपलं फक्त शहाणं बनावं लागते. हे साधन एवढं सोपं आहे. परियाचा रवा घेता भूमीवर यत्न परोपरी साधन तैसे, की साधन की परियाचा रवा जर आपण एखाद्या सोनाराजवळ गेलो आणि ते पारा जर आपल्या जमिनीवर सांडला तर ते जमिनीवर पारा उचलण्याकरता जेवढे प्रयत्न आपल्याला लागते तेवढं साधन अवघड आहे म्हणून माऊलीने सांगितलं. पण तुकाराम महाराज त्यापेक्षा पुढे म्हणतात की तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेत असे. पण अभ्यासानं ते आपल्याला प्राप्त करता येते, म्हणून त्यासाठी आपण अभ्यास हा केला पाहिजे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी आणि शहाणा तो धनी घेत असे. त्याकरता फक्त आपल्याला शहाणा बनावं लागेल, तेव्हा ते साधन आपल्याला उपलब्ध होईल, तेव्हा ते साधन आपल्याला साध्य करता येईल. आणि म्हणून ते साधन साध्य करण्याकरिता, ते साधन आपल्या अंगीकृत करण्याकरिता हे सर्व काय खटाटोप आपल्या ठिकाणी करतो परमार्थामध्ये. म्हणून परमार्थ करताना संसारात राहून आपण परमार्थ करू शकतो. तुका आपण संसारी असावे, असूनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. तर परमार्थ करताना आपण हे साधन हे जे आहे तर वेळोवेळी आपण भजन केलं पाहिजे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेत असे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की जे शहाणा बनण्याची फक्त आपल्याला तेवढी वृत्ती आपल्या आपल्या अंगामध्ये निर्माण केली पाहिजे. आणि शेवटचं जे चरण आहे त्यामध्ये तुकाराम महाराज तीनही चरण झाल्यानंतर चौथ्या चरणामध्ये महत्वाचं काय सांगतात की ह्या सर्व खटाटोप केल्यानंतर, परमार्थ केल्यानंतर देवा लाज भय शंका दुराविला मना, चारही गोष्टीचं पत्ते पाळल्यानंतर, चारही गोष्टी सोडल्यानंतर, वैष्णवाची संगती मला माझ्या जीवनामध्ये लाभल्यानंतर आणि ती खुशी मी सर्वांना आनंद जो आनंद आहे व्यक्त केल्यानंतर अशा वैष्णवाची मला संगती लाभली आणि हे सर्व झाल्यानंतर देवा शेवटी तू काय कर तर तू आमचा सांभाळ कर. म्हणजे तुका म्हणे आता आपुल्या सायासे आम्हा जगदीशे सांभाळावे. देवा तुझ्या सायासानं जे आम्ही प्रयत्न केले त्या प्रयत्नाचा सांभाळ तू आमचा करून घे, कारण आम्ही काय आहे तुझे बालक आहोत, आम्ही अज्ञान आहोत. देवा देवा मी मतिमंद बुद्धी म्हणजे काय, आम्ही आमची जी बुद्धी आहे मतिमंद आहे, आम्ही तुला जाणण्यासाठी तुला ओळखण्याकरता आम्ही तेवढी समज आमच्यामध्ये नाही. म्हणून गायनाचे एवढे आपुल्या छंदे मनाच्या आनंदी आवडीने लाज भय शंका दुराविला मान न कळे साधन या परते. आणि तुका म्हणे आता आपुल्या सायासे आम्हा जगदीशे सांभाळावे. देवा तू आमचा सांभाळ कर, तू आमचा जगदीश आहेस, तू आमचा पालन करता आहे, तूच आमचा सर्व काही आहे तर पालन करता, पोषण करता आणि संहार करता तूच आहे. तुझ्या हातामध्ये सर्व काही आमचा धागेदोरे जे आहे हे तुझ्या हातामध्ये आहे, सर्व काही आमचा सांभाळ तू कर. असा साधा भावार्थ तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये व्यक्त केला. माझ्या बुद्धीप्रमाणे जसं होईल त्या प्रकारे यावर प्रकाश टाकण्याचा मी प्रयत्न केला. शेवटच्या चरणामध्ये सांगितलं की तुका म्हणे आता आपल्या सायासे आम्हा जगदीशे सांभाळावे. देवा तू आमचा सांभाळ कर. हा साधा साधा भावार्थ मी तुमच्या पुढे हा व्यक्त केलेला आहे. म्हणून झालेली कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर माऊली.